नमस्कार, आजची रेसिपी आहे पितृपक्षामध्ये बनवली जाणारी तांदळाची खीर. खीर बनवताना कधी कधी घट्ट होते, पातळ बनवते, मग काय करावं या सर्व प्रश्नांची उत्तरे पुढे व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तांदळाची खीर बनवण्यासाठी आदल्या रात्री किंवा साधारण बारा तास आधी तांदूळ आपल्याला थोडेसे भाजून ते भिजत ठेवायचे. एक चमचा तुपामध्ये अर्धा पेला तांदूळ मी भाजून घेणार आहे. व्यवस्थित तांदूळ सावकाश मंद गॅसवर भाजून घेतल्यानंतर आपण त्याला रात्रभरासाठी भिजत ठेवणार आहे. किंवा आदल्या रात्री तांदूळ भिजत घालायचे विसरले तर काय करायचं, गरम पाण्यामध्ये साधारण तीन ते चार तासांसाठी त्याला भिजत ठेवायचं आहे, तरी तांदूळ व्यवस्थित होतात. तांदूळ कुठपर्यंत भाजायचे तर त्याला ब्राउनिश कलर येईल असं करायचं नाही आहे, फक्त तांदळाचा रंग बदलला की आपले तांदूळ भाजून व्यवस्थित होतात. साधारण अर्धा पेला तांदळासाठी मी दीड पेला पाणी घालून ते रात्रभरासाठी तसेच ठेवून देणार आहे. तुम्हाला जर खीर जास्त करायची असेल, अजून त्याची क्वांटिटी वाढवायची असेल तर तांदळाची क्वांटिटी वाढवायची, म्हणजे खिरीचंही प्रमाण आपोआप वाढलं जाईल. तर बनवूयात तांदळाची खीर. सहा ग्लास पाणी ठेवले उकळायला, दूध घेतलंय, दोन कप साखर, अर्धा पेला भिजवलेले रात्रीचे तांदूळ, एक चमचा चारोळे, वेलची पूड, मगज बी, बदामाचे काप, काजूचे काप, मनुके, खसखस, आतपाव खवा. ड्रायफ्रूट्सचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे पाण्याला उकळी आली आहे, त्याच्यामध्ये साखर घालून घेणार आहे. गोडचं प्रमाण जे आत्ता सांगितलं आहे दोन कप ते मापात होतं. जर तुम्हाला अजून गोड पाहिजे असेल तर थोडीशी साखर घातली तरी चालेल. तिकडे साखर विरघळतीये तोपर्यंत आपण ड्रायफ्रूट्स भाजून घेऊयात. खसखस भाजायला घेतली आहे. खसखसमध्ये तूप किंवा तेल वापरून भाजणार नाही आहे, फक्त कोरडी भाजून घेणार आहे. खसखस भाजून झाल्यानंतर थोडीशी खलबत्त्यामध्ये क्रश करून घातली तरी चांगली लागते किंवा तशी घातली तरी चांगली लागते. व्यवस्थित खसखस भाजून झाल्यानंतर बाकीचे ड्रायफ्रूट्स भाजून घेऊयात. मंद सगळे ड्रायफ्रूट्स आणि खसखस हे मंद गॅसवर भाजायचे. गॅसची फ्लेम कुठे वाढवायची किंवा कमी करायची नाही आहे. आता इथे एक चमचा तूप घातले आणि त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स भाजून घेऊयात. बदामाचे काप, काजूचे काप टाकून घेतलेत. मी गॅस बंद केला आहे. स्टीलची कढई असल्यावर ती पटकन गरम होते, अशा वेळी गडबडून न जाता सरळ गॅस बंद करायचा. आणि आपले आता इथे ड्रायफ्रूट्स भाजून घेतोय, मंद गॅसवर ते भाजून घ्यायचे. ते थोडेसे त्याचा कलर बदलला की मग काढून घेऊयात. सतत हलवत हलवत सगळे ड्रायफ्रूट्स एकत्र भाजते. फक्त वेलची पूड आणि मनुके हे सेपरेट ठेवणार आहे. वेलची पूड सगळ्यात शेवटी घालायची. हे पहा, आता त्याचा हळूहळू कलर बदलायला लागलाय आणि मग ते काढून घेऊयात. आता सगळ्यात शेवटी मनुके भाजून घ्यायचेत आणि मनुके भाजल्यानंतर ड्रायफ्रूट्समध्ये मिक्स न करता सेपरेट ठेवायचेत.
हे पहा, ड्रायफ्रूट्स आणि मनुके सेपरेट ठेवले, दोन्ही भाजून झाले. आता सर्वात शेवटी खवा भाजून घ्यायचा आहे. खवा भाजताना थोडंसं त्याच्यामध्ये दूध मी ॲड केलं आहे. एक थ्री फोर्थ कप दूध टाकून खवा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. थोडा मंद गॅस करून त्याच्यावरती खव्यामध्ये असणाऱ्या सर्व गुठळ्या मोडून काढल्या. ते हळूहळू खवा आणि दूध एकजीव करून घेतले. हे मिश्रण एकजीव झाल्यानंतर आता तांदूळ वाटून घेऊयात. मिक्सरच्या सगळ्यात छोट्या भांड्यामध्ये तांदूळ आपल्याला वाटून घ्यायचे. ते थोडंसं पाणी याच्यामध्ये कमी जास्त झालं तरी चालतं, व्यवस्थित बारीक वाटलं गेलं पाहिजे. हे पहा, सगळं व्यवस्थित वाटलं गेलं आहे. आता हे जे आपण साखर आणि पाणी हे उकळलंय चांगलं, मिक्स झालं आहे व्यवस्थित. आता त्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. हे ओतताना कधीही काय करायचं, एक बारीक धार लावायची आणि खाली चमच्याने ढवळत राहायचं आहे, जेणेकरून याच्या गुठळ्या तयार होणार नाही. मी ते बारीक करून ओतल्यामुळे इथे गुठळ्या नाही तयार झाल्या, ते व्यवस्थित मिक्स झालं आहे. आणि जरी तांदळाच्या गुठळ्या झाल्या तरी काय करायचं, एक चाळणीने त्या वरच्या त्या गुठळ्या झाल्या की त्या वरच्यावर येतात, त्या चाळणीने काढून घ्यायच्यात, मिक्सरला परत एकदा फिरवायच्यात, थोडंसं पाणी घालून वाटायचं आहे आणि ते वाटलेले तांदूळ आपल्याला परत खिरीमध्ये घालून घ्यायचे. घाबरून न जाता किंवा गडबड न करता आपल्याला परत ते त्याच्यावरती सोल्युशन काढायचे. ठीक आहे. आता आपण जे खवा आणि दुधाचं मिश्रण केलं होतं ते त्या खिरीमध्ये घालून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होईल, खीर आपली पटकन तयार होईल, कमी वेळ लागेल आणि ख खीर जी आहे ती लवकर घट्ट होईल. आणि दूध मिक्स करताना काय होतं, थोडंसं भांड्याला आतल्या बाजून चिकटतं, त्याच्यामुळं खीर थोडीशी परत त्या भांड्यात घालायचे, व्यवस्थित सगळं त्या भांड्याचं काढून घ्यायचं आणि परत ते खिरीमध्ये ओतायचे, जेणेकरून आपल्याला जे खवा आणि दुधाचं मिश्रण आहे ते वायाला नाही जाणार आहे. खवा याच्यात घातल्यानंतर सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. याला चांगली उकळी उकळी येऊन द्यायचे आणि याच्यामध्ये नंतर ड्रायफ्रूट्स घालायचे. खसखस थोडीशी कुटून घातली तरी चालेल किंवा तशी घातली तरी चालेल. हे पहा, व्यवस्थित उकळले, गॅस मंद केला आहे आणि त्याच्यानंतर मी ड्रायफ्रूट्स घालणार आहे. आता काय होतं, तुपामुळं ड्रायफ्रूट्स डिशला चिकटून राहिले होते, मी थोडंसं परत खिरीचं त्याच्यामध्ये ओतलं आहे आणि व्यवस्थित ते काढून घेतलं आहे. आता मी ड्रायफ्रूट्स घातले, ते मनुके आत्ता घालायचे नाही आहेत, मनुके सगळ्यात शेवटी घालायचे. याच्यामध्ये दूध वापरले त्याच्यामुळे कधी कधी काय होतं, मनुक्यांचा रस उतरून खीर फाटू शकते, त्याच्यामुळे फक्त सेफली म्हणून मनुके साईडला ठेवलेत, सगळ्यात शेवटी मनुके घालणार आहे, आत्ता नाही. आणि वेलची पूड घालायची आहे सगळ्यात शेवटी, ज्याच्यामुळे फ्लेवर येईल, व्यवस्थित टेस्ट लागेल. आणि एक चमचा तूप घालून याला चांगले आता उकळी यायला एक दहा ते पंधरा मिनटं तशीच ठेवून देणार आहे.
हे पहा, तूप घातल्यानंतर सगळं एकजीव केलं आहे. मंद गॅस करून आता अशीच त्याला खीर बनवायला उकळत ठेवून देणार आहे. पितृपक्षामध्ये जेव्हा बनवली जाते तेव्हा त्याचं कन्सिस्टन्सी अशीच असते. तुम्हाला जर घट्ट पाहिजे असेल तर तांदळाचं प्रमाण वाढवा किंवा जर पातळ पाहिजे असेल तर तांदळाचं प्रमाण थोडंसं कमी करा. हे पहा, मी लगेच दाखवते, एक दहा पंधरा मिनिटानंतर त्याचीही होते. दोन ते तीन तासानंतर ही परत थोडीशी अजून घट्ट होईल. सगळी काळजी घेऊनही जर खीर घट्ट झाली तर काय करावं? दूध आणि पाणी समप्रमाणात घेऊन थोडीशी त्याच्यात साखर टाकायची, उकळायचं आणि ती त्या खिरीमध्ये ओतायची. आणि जर कधी खीर आपली पातळ झाली आणि तांदूळ भिजवलेले नाही आहेत, मग आता काय करायचं? अशा वेळी काय करायचं, थोडंसं दूध आणि पाणी त्याच्यामध्ये साखर टाकून विरघळून घ्यायचं आहे. पांढरा शिजवलेला भात असतो घरामध्ये, तो काय करायचा आहे, वाटून घ्यायचा आहे मिक्सरला, त्या दुधामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. एकजीव झाल्यानंतरच ती खिरीमध्ये ओतायचं आहे, जेणेकरून गुठळ्या होणार नाही आणि खिरीची चव बदलणार नाही. तुम्हाला व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, प्लीज शेअर करा आणि सबस्क्राईब करून सपोर्ट करा. Thank you for watching. येणाऱ्या नवीन अपडेटसाठी बेल आयकॉन नक्की दाबा.